हरिओम. अध्याय 3, ओवी क्रमांक 210 ते 218. इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत् तौ ह्यस्य परिपंथिनौ. प्रत्येक इंद्रियाची विषयाविषयी आवड आणि नावड ही मूळचीच ठरलेली आहेत. त्या आवडीनिवडींच्या ताब्यात आपण जाऊ नये, कारण त्या याच्या मार्गाच्या आड येणाऱ्या आहेत. एरवी इंद्रियांचिया अर्था सारिखा विषयो पोखिता संतोषू कीर चित्ता आपजेल. परी तो संवचोराचा सांगातू जैसा नावेक स्वस्थू जव नगराचा प्रांतू सांडिजेना. बापा विषाची मधुरता झणे आवडी उपजे चित्ता परी तो परिणाम विचारिता प्राणु हरी. देखे इंद्री कामु असे तो लावी सुख दुराशे जैसा गळी मीनु आमिषे भुलविजेगा. परी तया माझी गळू आहे जो प्राणा ते घेऊनी जाये तो जैसा ठाऊवा नोहे झाकलेपणे. तैसे अभिलाषे येणे कीजेल जरी विषयाची आशा धरिजेल तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. जैसा कवळोनिया पारधी घातेचिये सधी आणि मृगाते बुद्धी साधावया.
एथ तैसीची परी आहे, म्हणून संगुहा तुझ नोहे. पार्था दोन्ही काम क्रोध हे घातुक जाणे. म्हणून हा आश्रोची न करावा, मनीही आठवो न धरावा. एकु निजवृत्तीचा बोलावा नासो नेदी. एरवी इंद्रियांना पाहिजे त्याप्रमाणे विषय देत गेलं तर मनाला संतोष प्राप्त होईल हे खरं, परंतु तो संतोष म्हणजे बाहेरून सभ्य दिसणाऱ्या चोराच्या संगतीप्रमाणे आहे. तो चोर गावाची शीव ओलांडली नाही तिथपर्यंत क्षणभर गप्प असतो, मग पुढे वनात गेल्यावर तोच आपल्या घाताला प्रवृत्त होतो. अरे बाबा, बचनागादी विष गोड आहेत खरी, पण त्यांच्याविषयी अंतःकरणात इच्छा कदाचित उत्पन्न होईल, पण ती उत्पन्न होऊ देऊ नकोस. परंतु त्यांच्या परिणामांचा विचार केला तर ती प्राणघातकच आहेत. पहा, ज्याप्रमाणे गळाला लावलेलं आमिष माशाला भुलवतं, त्याचप्रमाणे इंद्रियांच्या ठिकाणी असणारी विषयांची लालसा प्राण्यांना सुखाच्या खोट्या आशेकडे ओढते. परंतु त्या आमिषाखाली प्राण घेणारा गळ आहे हे तो गळ आमिषाने झाकला गेला असल्यामुळे ज्याप्रमाणे त्या माशाला कळत नाही, तशीच स्थिती या विषयांच्या लालसेने होईल. जर विषयांचा अभिलाष धरला तर क्रोधरूपी अग्नीत पडावं लागेल. जसा पारधी मारण्याच्या हेतूने हरिणाला चहूकडून घेरून माराच्या कचाटीत आणतो, इथे तसाच प्रकार आहे. म्हणून तू विषयांचा संग धरू नकोस. अर्जुना, काम आणि क्रोध हे दोन्ही घात करणारे आहेत असं समज. म्हणून विषयेच्छेला थाराच देऊ नये. या विषयांची मनातही आठवण आणू नये. फक्त हा स्वधर्माचा जिव्हाळा नष्ट होऊ देऊ नकोस. हरिओम.